नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, पाहू शकतो की राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाहू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी सध्या थंडीचा जो काही प्रवाह आहे तो कमी झाला असून विविध जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कारण की बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले चक्राकार वारे स्थिती आणि चक्रीवादळे आपण पाहू शकतो की चेन्नई आसपासचा परिसराला धडकून पुढे निघले असून त्यामुळे राज्यात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाहू शकतो की आज सायंकाळी व रात्री व उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाहू शकतो की विदर्भ आणि मराठवाडा तसेच पाहू शकतो की दक्षिण महाराष्ट्राकडे पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, वाघोला, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, पाहू शकतो की मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे या परिसरात ढगाळ हवामानासह जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, पुणे, मुंबई तसेच पाहू शकतो की छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामान आणि त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हा उत्तरेकडील भागामध्ये देखील बरसण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.